सर्वांना सप्रेम नमस्कार. आज खऱ्या अर्थानं दिबा पाटील साहेबांची पुण्यतिथी आणि त्यांचं स्मरण करणं आज गरजेचं आहे आणि म्हणून मी सर्वप्रथम त्यांना अभिवादन करतो. आज या कार्यक्रमाला उपस्थित नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या या ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा, त्यासोबतच विद्यार्थ्यांचा गुणगौरव या कार्यक्रमाला उपस्थित माजी खासदार संजीवजी नाईक साहेब हे आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, ते आले त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मंचावरील सर्वच संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि आमचे सर्व वेलविशर्स आणि समोर बसलेले सर्व माझ्या प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला आणि सर्व विद्यार्थी, आज सर्वप्रथम आपल्यासमोर माझे विचार मांडत असताना दिबा पाटलांबद्दल आपण घोषणा देऊ आणि नंतर मी माझे विचार मांडायला सुरुवात करतो. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. पाटील साहेबांचं जीवन हे आपण सर्वांनी जर ऐकलं असेल तर त्यामध्ये आजचा दिवस त्यांचं स्मरण करणं आणि त्या स्मरणातनं आपल्यासारख्या लोकांसोबत आजचा दिवस घालवणं हे मला माझ्या मनाला पटलं. आणि म्हणून हे खरं तर नाना नानींच्या वाढदिवसाच्या दिवशी पण हा कार्यक्रम करू शकलो असतो, परंतु दिबा पाटलांसारखं एक व्यक्तिमत्व की ज्यांनी आपल्या समाजाला या नवी मुंबई श- सारख्या शहराला नवे नवे तर पूर्ण ह्या देशाला ज्या ठेवता येईल ह्या सगळ्याच गोष्टींचा विचार या मागच्या आपण आजचा दिवस साजरा कसा करावा, मग विद्यार्थ्यांना आपण काय देऊ शकतो, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचाच गुणगौरव का केला पाहिजे, ह्या पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपल्या आपल्याला जे काही प्रमाणपत्र दिलं जाईल त्याच्यामध्ये दिबा पाटील साहेबांचं पूर्ण जीवनपट हे आपल्याला दिलेल्या वस्तूमध्ये त्याच्यामध्ये असेल, ते नक्की आपण ते वाचावं. कारण दिबा पाटलांसारखं आयुष्य हे कोणीच जगू शकत नाही, म्हणजे एकविसव्या शतकामध्ये तरी दिबा पाटलांसारखं आयुष्य कोणी जगू शकत नाही. का तर फक्त आणि फक्त मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, मला स्वतःला काय मिळेल ही अपेक्षाच कुठली कधी ठेवली नाही. म्हणजे विरोधी पक्षनेता, महाराष्ट्राचं विरोधी पक्षनेता पद भूषवलेलं असेल, खासदारकीचं पद भूषवलेलं असेल, आमदारकीचं पद भूषवलेलं असेल, पण मला आणि माझ्या परिवारा परिवाराला काही नको. मी ज्या प्रभागाचं किंवा ज्या क्षेत्राचं नेतृत्व करतोय त्यांना मी काय देऊ शकतो, या ठिकाणी राहणाऱ्या व्यक्तीला काय न्याय दिलं पाहिजे, मग शासनाकडनं काय न्याय देता येईल, अशी भूमिका ही दिबा पाटलांची राहिलेली आहे. आणि म्हणून त्यांचं स्मरण करण्याची वेळ ही आपल्या सर्वांवर आली पाहिजे. आपण त्यांचे स्मरण याच्यासाठी करतोय की अशा महापुरुषाला अभिवादन करायचं असेल तर कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे. आणि म्हणून ज्येष्ठ नागरिकांना पण या ठिकाणी आज त्यांचा सत्कार किंवा त्यांना छत्री भेट का, तर आपल्याला माहिती आहे की एका वयानंतर हा ज्येष्ठ नागरिक हा विरंगुळा केंद्रामध्ये येत असतो किंवा ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी फेरफटका मारून आपलं शरीर परत सदृढ ठेवण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याच्या दिवसामध्ये शक्यतो आजारांचं प्रमाण वाढत असतं आणि म्हणून त्या लोकांना पण या ठिकाणी बोलून आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही परिवारातला सदस्य म्हणून तुमच्या प्रत्येक सुखादुःखात आम्ही तुमच्या सोबत आहोत, ही जाणीव आम्हाला आहे आणि आम्ही तुम्हाला करून देतो की तुम्ही कधी पण आम्हाला कधीही आवाज द्या. प्रभागातली कुठलीही समस्या असो, आपली व्यक्तिगत जीवनातली कुठलीही समस्या असो, ही आपल्या आपण जर आमच्या समोर मांडली तर आपण त्या ठिकाणी ती सोडवण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि म्हणूनच संजीव नाईक साहेबांच्या बद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला माहिती आहे की पाम बीचमध्ये जो भुयारी मार्ग आपल्याला अपेक्षित आहे, आता मोराजच्या चौकामध्ये जी ट्रॅफिक जाम होते आणि त्याच्यासाठी आपल्याला अंडरपास आपल्याला हवा होता. नानांच्या दूरदृष्टीतनं किंवा त्यांच्या मनामध्ये आला की अंडरपास कुठे होऊ शकतो, परंतु त्या पूर्ण कामाचा पाठपुरावा जो आहे तो संजीव नाईक साहेब यांनी सिटी इंजिनियर साहेब आणि आयुक्त साहेबांकडे मांडलेला होता. विकासात्मक काम करायचंय, व्यक्तिगत जीवनातलं आपलं काय काम करायचंय, सगळ्याच गोष्टी या सगळ्या गोष्टी नाईक परिवार जसं ह्या शहराला बांधील आहे तसं या पासष्ट सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर म्हणजे जुईनगर, वाशीगाव, सानपाडा म्हणजे सोनखार आपला आणि सेक्टर तीस ह्या भागातले जे नागरिक आहेत हे नागरिक नसून मतदार नसून हे आमच्या प्रभागातले आमच्या परिवारातले सदस्य आहेत आणि त्यांच्या प्रत्येक सुखामध्ये दुःखामध्ये जाणं हे आमचं कर्तव्य आहे. हेच जसं नाईक साहेबांनी एक समीकरण जसं बनवले, नवी मुंबई म्हणजे नाईक परिवार, तसंच या पासष्ट सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरमध्ये नानांनी जी काय आतापर्यंत जी कारकीर्द राबवलेली आहे त्याच्यामध्ये तोच समीकरण या ठिकाणी संजीव नाईक साहेब आम्ही राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आज म्हणजे मला वाटतं एक आठवड्या अगोदर आपण ठरवलं आणि एक आठवड्या अगोदर ठरवल्यानंतर ही ही जी लोकं जी जमलेली आहेत ही फक्त आणि फक्त नानांवर प्रेम करणारी लोकं आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही, फक्त आणि फक्त मला आम्हाला भगत परिवारासोबत राहायचं आहे अशा पद्धतीची ही आमच्या प्रभागात राहणारी लोकं आहेत. या लोकांनी ज्या ज्या वेळेली म्हणजे प्रभागात जी काही कामं झालेत नाईक साहेब, जी काही कामं झालेत आम्ही फक्त ऐकलेले आहेत, पण ह्या लोकांनी आमच्याकडनं ती करून घेतलेली आहेत. अनेक अशी विकासात्मक कामं सांगता येतील, परंतु या ठिकाणी अजून एक गोष्टीचा उल्लेख करावा लागेल की या शहराचं डीपी प्लान ज्यावेळेस बनत होतं तर सगळ्यात पहिला ऑब्जेक्शन घेण्यासाठी किंवा त्यामध्ये सुझाव सूचना देण्यासाठी जर या लोकांनी आम्हाला हिंमत दिली नसती तर कदाचित ते आम्ही शहरापर्यंत घेऊन गेलो नसतो. म्हणून ह्या ही आमचं ऊर्जास्थान आहे, या ऊर्जेतनंच आम्हाला बऱ्यापैकी गोष्टी आम्हाला सुचत असतात किंवा यांच्याकडनं आम्हाला सूचना येत असतात आणि त्या पद्धतीनं या प्रभागामध्ये किंवा नवी मुंबई शहरामध्ये तशा पद्धतीचं कामं ही होत असतात. मला या ठिकाणी अतिशय आनंद वाटतोय की आज नाईक साहेब हे फॉरेस्ट मिनिस्टर म्हणून, वनमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करत असतात, का काम करतायत. त्यांनी अतिशय एक चांगली सूचना त्या दिवशी आमच्या गावामध्ये ज्यावेळेस आले होते त्यांनी एक सूचना केली की प्रभागामध्ये जे जे नागरिक राहत आहेत आणि त्यांच्या नातेवाईकांपैकी कोणी जर वारला असेल तर त्यांच्या स्मरणार्थ आपण झाड लावलं तर अशी किती झाडं, सुगंधित झाडं आपण लावू शकतो, हा एक विचार त्यांनी त्या दिवशी मांडला.
म्हणजे तो झाड लावणं ही तर एक निसर्गाची गरज असेल, परंतु त्या झाडाच्या निमित्तानं जर त्या परिवारातील सदस्याचं नाव जर त्या झाडाला लागत असेल तर त्याला त्या झाडाला जगवणं, त्या झाडाची वाढ करणं आणि त्याचं संरक्षण करणं ही जबाबदारीही त्या निमित्तानं येऊ शकते, असा विचार आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांनी मांडलेला होता. आणि नक्कीच त्याच्यावरती नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था याच्या पुढच्या काळामध्ये या सूचनेला धरून चांगलंच काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करेल. अजून एक नवीन विषय की ज्याच्यामध्ये मला असं वाटतंय की आपण सर्वांनी नवी मुंबईसारख्या शहरामध्ये राहत असताना एक गोष्ट मात्र आपण याच्यामध्ये सगळ्यांनीच ठरवली पाहिजे की आज आपल्या शहरावरती जो काय वाहतुकीचा ताण येतोय किंवा पाण्याचा ताण आपल्यावर येतोय, याच्यामध्ये रिडेव्हलपमेंटचा जो विषय आहे त्याच्यामध्ये माझी अशी सूचना राहील की सेल्फ रिडेव्हलपमेंट कसं करता येईल, ज्याच्यामध्ये आपल्याला कोणाकडनं फायनान्स कसं घेता येईल. म्हणजे जसं बँका, अनेक बँका ह्या कुठल्याही प्रोजेक्टला फायनान्स द्यायला तयार असतात, तर त्या ठिकाणी व्यक्तिगत कुठल्या तरी बिल्डरला देऊन त्याच्यामध्ये लोकसंख्या वाढून, फ्लॅटची संख्या वाढून अजून ताण आपल्या शहरा शहरावर वाढवण्यापेक्षा फ्लॅटची संख्या कशी कमी होईल, जेणेकरून एखाद्या सोसायटीमध्ये जर पन्नास लोकांची सोसायटी असेल तर त्या ठिकाणी ही त्यांनी स्वतःनी डेव्हलप केली, त्यांनी जर सेल्फ रिडेव्हलपमेंट केलं, एखाद्या कुठल्या तरी बँकेतनं त्या ठिकाणी जर आपण प्रोजेक्ट लोन घेतलं तर हे बऱ्यापैकी आपण त्या ठिकाणी फ्लॅटची संख्या कमी होऊ शकते, लोकसंख्या कमी होऊ शकते आणि आपल्या शहरावरचा जो ताण आहे, पाण्याचा असो किंवा रस्त्याचा असो, शिवरेजचा असो, या सगळ्या गोष्टीचा ताण कमी होऊ शकतो. आणि म्हणून सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात पण आपण सर्वांनी या बाबतीत विचार केला पाहिजे. आज बरंच काही बोलण्यासारखं आहे, परंतु विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आपल्याला पार पाडायचा आहे, त्यासोबतच ज्येष्ठ नागरिकांना छत्री भेट किंवा त्यांचा सन्मान आपल्याला करायचा आहे. जाता जाता एवढंच सांगेन की दिबा पाटील साहेबांच्या नावाचं महामंडळ या ठिकाणी स्थापन झाला पाहिजे, त्याबद्दल राज्य सरकारने राज्य सरकारने ह्याबद्दल पॉझिटिव्ह चर्चा किंवा त्याबद्दल निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे आणि त्या बाबतीत ते अतिशय पॉझिटिव्ह आहेत. तर मला नक्कीच या आजच्या दिवसाच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांच्या समोर मी सांगतो, नाईक साहेब आपल्या समोर सांगतो की दिबा पाटील साहेबांचा नावाचं एक महामंडळ त्या ठिकाणी स्थापन करावं, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्या शिक्षण घेण्यासाठी काय अडचणी येत असतील तर त्याच्यातनं त्या महामंडळाच्या माध्यमातून सोडवता येऊ शकतील का, किंवा अनेक असे काही रो बेरोजगारीचा विषय त्याच्यातनं सोडवता येईल का, अशा अनेक विषय आहेत. जास्त काही बोलणार नाही. पुन्हा एकदा आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आणि तुमच्या सर्वांचे आभार मानतो. पुन्हा एकदा दिबा पाटील साहेबांना अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.